नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज कृष्ण जन्मानिमित्त आपण गोपाळ काळानिमित्त महाप्रसाद बनवत आहोत, म्हणजे कालाच बनवत आहोत. तर त्या काल्यासाठी लागणारं साहित्य आपण बघणार आहोत. तर इथे मी भिजवलेले पोहे घेतलेले आहेत एक वाटीभर, म्हणजे दस फक्त स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याला काही भिजत वगैरे ठेवायचं नाही. इथे मी ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे मी असं दही चांगलं घुसळून घेतलेलं आहे एक वाटीभर. आणि इथे कुरमुरे आहेत. इथे मी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे मी काकडी बारीक कापून घेतलेली आहे, मनुके आहेत, इथे आलं घेतलेलं आहे. मिरची आपल्या चवीनुसार घ्यायची आहे, कारण हा काला लहान मुलं सुद्धा खाणार, त्यामुळे मिरची क अगदी कमी ठेवलेली आहे. इथे मी पेरू कापलेला आहे बारीक असा आणि इथे मी डाळिंबाचे दाणे घेतलेले आहे. आता याच्यात तुम्ही सफरचंद किंवा केळं वगैरे घालू शकता, तर मी ते नाही घातलं कारण कधी कधी काळं पडतं ना, म्हणून नाही घातलं. बाकीचे आपण आपल्या आवडीचे आणखीन फळं याच्यामध्ये घालू शकतो. आणि इथे भिजवलेली डाळ आहे, ही तीन चार तास डाळ चण्याची भिजवून घ्यायची. तर आता आपण काल्याला सुरुवात करूया कृष्णाच्या. आता इथे आपण बाऊल घेतलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला छान असं दही ओतून घ्यायचं आहे. थोडीशी आपल्याला याच्यात साखर घालायची आहे, एक चमचाभर साखर घालायची आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला हे पोहे घालाय घालायचे आहेत भिजवलेले, म्हणजे हे काय भिजवायचे वगैरे नाही, धुवून आपण लगेच वापरू शकतो. त्याच्यानंतर ह्या ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या आहेत, हे कुरमुरे आहेत. इथे चण्याची डाळ घेतलेली आहे आपण भिजवलेली. हे आता आपण एकत्र मिक्स करून घेऊया चमच्याने. छान असा मस्त आपला काला तयार होणार आहे, कृष्णाचा नैवेद्य. आता आपण जरा हातानेच हे करूया. इथे आपण पेरू घातलेला आहे, त्याच्यानंतर मनुके घातलेले आहेत. इथे मी आलं घातलेलं आहे किसून. जर हे तुम्हाला फोडणी थोडीशी तुपाची द्यायची असेल तर तुम्ही आलं आणि मिरचीची फोडणी देऊ शकता. मिरची मी अगदीच कमी घेतली कारण लहान मुलं पण खातायत. काकडी, डाळिंबाचे दाणे, त्याच्यानंतर आपल्याला थोडी कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे.
थोडंसं आपल्याला ओलं खोबरं पण घालायचंय. मी मिक्सरला जरा खोबरं वाटून घेतलेलं आहे बारीक करून, ते घालते. आणि हे छान असं आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे. हाताने मिक्स केलं म्हणजे काला खूप सुंदर होतो खायला. मस्त असा आपला नैवेद्य तयार होतोय. आणि पौष्टिक तर आहे, याच्यामध्ये ज्वारीच्या लाह्या आहेत, कुरमुरे आहेत, फळं आहेत. अजून आपण याच्यात ते पेरू सगळा घालून घेऊया कापलेला. त्याच्यानंतर काकडी पण सगळी घालून घेऊया. डाळिंबाचे दाणे आणखीन घालूया. बघा, हाताने मस्त मिक्स करायचा काला. त्याचं नावच काला आहे, गोपाल काला. छान आपला काला मिक्स झालेला आहे. आता मस्त असा हा प्रसाद आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हा बघा, सुंदर असा आपला नैवेद्य तयार झालेला आहे. कृष्णाला तो अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर बालगोपाळांना सगळ्यांनाच आपल्याला हा वाटायचा आहे. आणि हा नुसता कृष्णा याच्या कृष्णा गोकुळ अष्टमीलाच नाही करायचा, इतर वेळी पण तुम्ही करून खाऊ शकता. अतिशय पौष्टिक हा काला आहे, त्यामुळे तुम्ही इतर वेळी सुद्धा तो पण नाश्त्याला घेऊ शकता. तर हा सुंदर असा आपला काला तयार झालेला आहे. नक्की करा, खायला पण तेवढाच तो पौष्टिक आहे. तर हा काला नक्की करा आणि सगळ्यांनी बाबा कृष्णाला नैवेद्य दाखवा. साधा सोपा पटकन होणारा हा प्रसाद आहे. तर कृष्णासाठी पण मी दोन वेळीचा पाळणा म्हणते. हलके हलके जोजवा जोजवा कृष्णाचा पाळणा, पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखना. जाई जुई शेवंती केली फुलांची शय्या, त्यावरी झोपला माझा कृष्ण कन्हैया. रूप देवाचे पाहुनी भुलविते लोचना, पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखना. हलके हलके जोजवा जोजवा जोजवा. धन्यवाद. आणि आवडलं तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, आपल्या मैत्रिणींना पण पाठवा.